नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. किनवट-शहरातील गणेश उत्सवामध्ये सर्वात जास्त अन्नदान करणारे सेवादास गणेश मंडळ,लोकांमध्ये समाधान. किनवट शहरामध्ये गणेश उत्सव होत असताना श्री गणेश चतुर्थीच्या दिवसापासून ते अनंत चतुर्थीपर्यंत दर दिवशी दररोज हजारो 1,500 लोकांना जेवायची व्यवस्था करून पावसाळ्यामध्ये गोरगरीब लोकांना, ज्यांना गरज आहे अशा लोकांना अन्नदान करून येथील तालुक्यामध्ये आदर्श घालून दिला. येता जाताना या सेवादास गणेश मंडळ येथे खेड्यापाड्यातील लोकांची जास्त गर्दी बघून शहरातील सामाजिक बांधवांना असं वाटलं की सेवादास मंडळाचे अभय महाजन व समिती यांचा शाल व शिरपळ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अंकुश भालेराव, संदीप निखाते, नचिकेत नेमानेवार, ॲडव्होकेट सुनील येरेकर, सामाजिक कार्यकर्ते सुरेश जाधव, दाऊद भाई, अब्दुल खालिद भाई, लक्ष्मीपती, नवीन गंधमवार, किरण तिरमनवार, रामू शर्मा, समीर शेख हे यावेळी उपस्थित होते.
या सेवादास गणेश मंडळ व त्यांचं सर्व मित्रमंडळ यांच्या वतीने गेल्या अनेक दिवसापासून या मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवत आहेत. या उपक्रमाच्यामुळे इथल्या गोरगरीब जनतेला इथे यांनी जेवणाची व्यवस्था सतत 11 दिवस सकाळी 10 पासून तर रात्री 10 पर्यंत ही सगळी टीम मेहनत करून, कष्ट करून, परिश्रम करून, स्वतःच्या मेहनतीतले पैसे उभा करून ही समाजासाठी एक आदर्श गणपती या किनवट तालुक्यात आपण समजावा. हेच आमचा लालबागचा गणपती, किनवटचा गणपती समजावा. कारण गोर जे काय रंजले गांजले त्याची मनी जो आपुला तोच देव आपला मानावा. अशा पद्धतीने या टीमनं काम करून गोरगरीब जनतेची सेवा करून त्यांना भोजनदान देऊन एक प्रेरणा, एक प्रोत्साहन निर्माण केलेलं आहे. तरी या सर्व टीमला या गणेशोत्सवानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा देऊन आमच्या वतीने, या सामाजिक सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आणि सुनील येरेकर असतील, आमचे संदीप निकाते असतील आणि आमचे सर्व टीम, या सगळ्यांनी यांचं स्वागत करण्याहून प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये या गणेशोत्सवाच्या सर्व टीम अशीच आदर्श प्रेरणा मिळो एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
गणपती बाप्पा मोरया. गणेश उत्सवानिमित्त सलग 11 दिवस महाप्रसादाचा कार्यक्रम श्री सेवादास गणेश मंडळ व माझ्या मित्रमंडळातर्फे. ही संकल्पना सर्वांची आहे. काय करू बा समाजासाठी, काय करता येईल, असं करू, तसं करू, हे करू. मग सर्वांचा असा एक विचार आला की बाबा आपण टोटल 11च्या 11 दिवस लोक येतात गावामध्ये, बाहेर गावून काम करण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी आपण महाप्रसादाचा आयोजन करू. काही तर म्हणलं होतं होईल का, म्हणलं प्रयत्न तर करू, बघू. तर त्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आणि सर्वच्या सहकार्याने काही नाते आहे, काही स्वतः आहे, काही मित्रमंडळी आहे, त्यांच्या सगळ्या सर्वांच्या हातभारा लागल्यामुळं हे कार्य आज यशस्वीरित्या पार पडला असं मी म्हणू शकतो. आणि येरेकर संदीप निकाते दादा यांनी आमचा येऊन आमच्या टीमचा, आमच्या मंडळाचा म्हणजे सत्कार केला. त्यांचे मी मंडळातर्फे व माझ्या मित्रमंडळातर्फे, गणेश मंडळातर्फे आभारी आहे. धन्यवाद.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.